नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे उदगीर येथील संपूर्ण शेतमालाचे बाजारभाव दिनांक 24 एप्रिल 2024. तर मित्रांनो, उदगीर बाजारभाव सोयाबीन 4560 रुपये क्विंटल, लाल तूर 11,500 ते 12,000 रुपये क्विंटल, पांढरी तूर 11,000 ते 11,700 रुपये क्विंटल. त्यानंतर मूग नवीन 8,000 ते 9,000 रुपये क्विंटल. त्यानंतर चमकी मूग 7,500 ते 9,000 रुपये क्विंटल. त्यानंतर उडीद 7,000 ते 9,200 रुपये क्विंटल. त्यानंतर चना 4,800 ते 5,400 रुपये क्विंटल. नवीन हरभरा 5,900 रुपये क्विंटल. करडई 4,100 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज उदगीरमध्ये करडईला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी. मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.